तर मग आनंदीबाई, आज आपण संख्यावरील क्रिया म्हणजे गुणाकार आणि भागाकार शिकूया. ओके?
पण गुरुजी, माझी एक मैत्रीण आहे, तिला शिकवणीला आणलं तर चालेल?
No problem. अरे ज्ञान दिल्यानं वाढतं. हां, पण त्या बदल्यात तिने दररोज एक शहाळं मला दिलं पाहिजे. ओके?
देईल ना. अमुताई.
अमुताई हे नाव मी कुठेतरी ऐकल्यासारखं वाटतंय. अय्या, ही हिला शिकवणीची नाही पाठवणीची गरज आहे.
काय मास्तर, घाबरला का?
तू घाबरलीस?
मी? काय शिकवणार?
काय शिकणार?
गणित. माझं गणित कठीण आहे सोडवायला.
माझी शिकवणीची पद्धत थोडीशी वेगळी आहे.
ए,
ए हं?
हात लावायचं काम नाही हं. आकडेमोड करता करता बोट कमी पडतील, कळलं? यायला.
सर,
तुला आकडेमोडीची नाही, बीज गणिताची गरज आहे. एकदा तुझं बीज कळालं की मी एकशे ऐंशी अंशाचा कोन तीनशे साठ अंश सरळ फिरवून सगळे कोन काटकोनात आणतो. याला आपण टोपी घालू शकतो असा जर तुझा समज असेल तर तो तुझा भ्रम आहे. कारण दुसऱ्याला टोपी घालण्यासाठी आधी स्वतःला डोकं असणं गरजेचं आहे. तुझी भाषा ऐकून मला तुझा इतिहास कळतो, तुझ्या विषयाच्या वावड्यांनी उड्यांनी तुझा भूगोलही कळतो. तुला नागरिक कुठल्या शास्त्रांनी बनवायचं याचं पदार्थ विज्ञान झटकन समजण्या इतकं रसायनशास्त्र माझं पक्का आहे. कुठलाही प्रश्न हाताने सुटतो असं जर तुला वाटत असेल तर तो तुझा भ्रम आहे. स्त्रियांवर हात उचलणं असभ्यपणाचं मानणारा मी मनुष्य आहे. पीटीच्या तासाला मुलांना चित्रकलेचे डोंगर धावायला लावणारा मी मास्तर आहे, मातीतला, फालतू टीचर नाही. तेव्हा आपली आजची शिकवणी इथे संपली. भेटूया नंतर. जय हिंद, जय महाराष्ट्र. <laughs> आनंदीबाई, तुझी मैत्रीण आवडली आपल्याला. ती दररोज आपल्या तासाला आली तरी माझी हरकत नाही, अर्थात तिची इच्छा असेल तर. तिने दररोज एक शहाळं आणणं गरजेचं आहे. ओके?
सगळी दुनिया आपल्याला डॅशिंग समजत असताना हा लुकडा पुकडा बारकुडा ढापण्या मास्तर आपली झोप उडवतो म्हणजे काय?
आयुष्याच्या गणिताचा सगळा राडा झाला होता, पण तुम्ही एक झटका देऊन एका झटक्यासरशी सगळं गणित सोडवलं.
हम्म.
असं म्हणून मास्तरला गळाला लावायला गेलेली अमृता स्वतःच मास्तरच्या जाळ्यात अडकली.
हा, तर आता सगळ्यांनी आनंदाची बातमी ऐका.
हा.
इतक्या वर्षांनंतर आणि इतक्या पत्रिका जुळवण्याचा प्रयत्न केल्यानंतर ह्या दोन पत्रिका जुळल्या आहेत.
वा.
अंकिता आणि मास्तर काळे यांच्या पत्रिका जुळल्या आहेत.
आई आई. अं?
छत्तीस गुणांसकट, कळलं का? आता पुढच्या आठवड्यात साखरपुड्याचा मुहूर्त काढूया आणि वाजवून देऊया बार. काळे गुरव शुभ विवाह.
अण्णा, काळे गुरव शुभविवाह वगैरे ठीक आहे, पण अंकिता नाही, अमृता.
हम्म. हा.
काय काय म्हणालीस?
मास्तर आवडतो मला.
थोबाड फोडीन.
हम्म,
हो, मलाही अमृता आवडते.
काय तुम्हाला अमृता आवडते?
हम्म हम्म.
अरे तुमच्या आवडीचा काय उपयोग?
अं?
तुम्हाला ठीक आवडेल ती, पण त्याला आवडायला पाहिजे. वर तो बसतो ना, सगळ्या दोन जीवांची गाठी बांधतो ना त्याला.
कोणाला?
हे बघा मास्तर, त्याने ठरवलेलं आहे, कळलं का? तुमची आणि अंकिताची गाठ त्याने बांधली आहे. तुमच्या दोघांचं लग्न होणार म्हणजे होणार.
असं कसं ठरवलं त्याने? तो कोण ठरवणारा?
नाही तर काय.
ते काय नाही, तुमचंच होणार.
हम्म. अ, अण्णा जी,
हा आला किल्ली फिरव्या.
तू तू कशाला आलास इकडे?
मला अंकिताला बायको बनवून न्यायची कायम ची.
माझी पोर म्हणजे काय आंबा काढायची काठी वाटली काय रे? घेऊन जातो म्हणे कायमची.
हॅम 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 हॅम. अण्णाजी, माझं आणि अंकिताचं मीटर डाऊन करा प्लीज.
अण्णा,
काय
माझं पण सुभेवर प्रेम आहे.
काय?
मी तयार आहे त्याच्यासोबत जायला. अ, अण्णा, एक एक मिनिट. अ, मी काय म्हणते, अ, आम्ही दोघी जुळ्या बहिणी आहोत ना, मग अ, मास्तरांना अमृता आवडली असेल तर माझ्या पत्रिकेवर अमृताचं नाव घाला
हम्म हम्म
हां
आणि तिच्या पत्रिकेवर माझं नाव घाला.
हां.
वा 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 वा, काय हुशार आहे लेक. अरे पत्रिका म्हणजे तुम्हाला काय एस टी महामंडळाच्या बसवरची पाटी वाटली की काय? त्या बसवरची काढली आणि ह्या बसवरती चिकटवली. अरे काय तुझा अवतारा, लाल पायाच्या पोपटासारखा.
हम्म?
पण अण्णा, तुम्हीच म्हणालात ना की पोपटी रंग तुला भाग्याचा आहे म्हणून.
अरे झक मारली मी. अरे कोण देईल मुलगी असल्या अवताराला?
तुम्हीच देणार अण्णाजी.
एक दे.
हा.
गप, चल इकडे ये मास्तर. हम्म
आ? हम्म.
मास्तर, एकदाच आणि स्पष्ट सांगतो, तुम्हाला जर माझ्या घरात राहायचं असेल तर अंकिताशीच लग्न करावं लागेल.
हम्म.
मान्य असेल तर हिचा हात धरा, नाहीतर चालते वा.
हम्म. अण्णा बाजूला व्हा.
काय
मला अंकिताशी लग्न मान्य आहे.
जय देवा महाराजा. बारा राशीच्या, बारा ग्रहांच्या, बारा नक्षत्रांच्या, बारा पंचांगांच्या महाराजा. आज आमच्या.
माझं प्रेम असताना हिच्याशी लग्न करतोस
हा
अरे ऐका माझा, आई आई.
आणि माझं प्रेम नसताना माझ्याशी लग्न करताय? फक्त नावाचेच काळे नाही, मनानेही काळे आहात तुम्ही.
तास तर मी म्हणत होता, राजा बनून खाजा खाता हा.
अरे तसं नव्हे, अरे मला मारून काय होणार आहे?
हा?
जुळ्या बहिणी आहेत, खरं खोटं करायचं कशाला? समोर येईल ती आपली बायको मानायची किंवा दोघींनाही.
ए दिग्या, ये.
अगं गंमत केली ग.
ही, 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 ही.
अरे सुभ्या, तुझा प्रॉब्लेम असा झालाय, रिक्षा चालवून चालवून तुझं डोकं काम करेन असं झालंय. करवंट्या.
याला ता
अरे मला एक सांग, आता या जुळ्या बहिणी फक्त आपल्याला माहिती आहेत की नाही? यांचा वापर करून आपण जगाला फसू शकतो, तर तिथे अण्णा आणि त्यांच्या पत्रिकेचं काय? कोकणी पारंपरिक देवदेवस्कीत अडकलेल्या माणसाचं आदर्श उदाहरण म्हणजे आपले अण्णा आहेत.
हं. आ- आ- अण्णा.
हो, आपले अण्णा.
अण्णा.
अरे याला असं विहिरीत जायला काय झालं? आपले अण्णा अण्णा.
काय मास्तर मास्तर गप्पा चालल्या?
<laughs> हो हो हो
बर बर. ए अमृता, तू काय करतेस या दोघांच्या मध्ये? चल बघू घरी. आणि तुम्ही पण तीन सांज व्हायच्या अगोदर घरी चला.
हो हो, मी दोघींमधला फरक समजून घेण्याचा प्रयत्न करत होतो.
अरे बर, लवकर घरी जा.
<laughs> चला.
मी जरा कलमांमध्ये फेरफटका मारून येतो.
<laughs>
अंकिता, विहिरीत काय बघतेस?
हा
काही पडलंय का?
अ, बेडूक आहे मोठा विहिरीत.
हो, हिरव्या रंगाचा बेडूक आहे आणि लाल पाय आहेत अण्णा. <laughs> प्राणी पण विचित्र आहेत हो कोकणातले.
होय होय, चला मी जाऊन येतो हा जरा.
चला चला चला, काळजी करू नका अण्णा.
डराव अंकू, डराव, अरे डराव, अरे ये डराव.